तू ना.
हे बघा, महुवाची भाजी हे हे रानभाजी आहे. ह्याला महुवाची भाजी पण म्हणू शकता, मौदोडे पण म्हणू शकता, मोठाची भाजी पण म्हणू शकता. अशी हे मस्त अशी रानभाजी आहे. हे रानभाजी कसं एप्रिल मे हे दोन महिन्यातच येत असती, एरी भाजी भेटत नसते. हे बघा, असं हे असे फोडायचे, फोडून तुम्हाला कवळ्या असल्या तर चाकून कट करू शकता, नसलं तर तुम्ही ना खलबत्त्याच्या गोट्याने ठेचून त्याच्यामधले बी काढून तुम्ही सोलून पण घेऊ शकता, असं बारीक कट करून घेऊ शकता. मी बघा बघू शकता, असं मी हे चाकून कट करून घेतले आणि असं बी साईडला काढून घेऊन ह्या पद्धतीने असं मी कट क करून घेते. तुम्हाला उभं कट करायचं असेल तर उभं पण करून घेऊ शकता तुम्ही, आणि बारीक कट करायचं असेल तर बारीक पण कट करून घेऊ शकता. आणि कसं आहे हे आता आज भेटतं हे दोन महिन्यामध्ये, नंतर हे भाज्या भेटत नाही. ते काही काही लोकं काय कसं करते ते कोकणी लोकं हे आता आणतात, आणून असं ठेसून किंवा असं बारीक चिरून उन्हाला वाळत घालतात भरपूर सारी आणून भाजी, भरपूर भाजी आणून उन्हाला वाळू घातलं ना मग त्यांना कधी पण करून खाता येतं. असं ह्या पद्धतीने ते लोकं उन्हाला वाळू घालतात. म्हणून आज आता मी कधीच केलं नाही, हे पहिल्यांदा करते हे भाजी. हे बघा, असं कुकरमध्ये भाजी टाकून घेते मी, बारीक कट केलेली कुकरमध्ये भा टाकून घेते आणि कुकरमध्ये टाकून घेऊन त्याला काय करते, आज थोडंसं हळद टाकून घेते, थोडासा मीठ टाकून घेते आणि थोडासा तेल पण टाकून घेते. आणि कुकरला लावून एक दोन तीन शिट्ट्या केलं ना आपलं हे मोठा म्हणा किंवा मोहाची हे मोहदोड्याची भाजी म्हणा मस्त अशी शिजते तीन शिट्ट्यामध्ये कुकरला. जास्ती शिजवायची गरज नाही आणि पाणी आपल्या आवश्यकतेप्रमाणेच पाणी घालायचं, जास्ती पाणी नाही घालायचं. जास्ती पाणी घातलं ना कसं जास्त पाणीच पाणचट होऊ लागते पचपच पाण्यामध्ये भाजी, जास्ती चव नाही लागत. त्याच्यामुळं ना जास्ती पाणी नाही करायचं, कमी प्रमाणात पाणी टाकायचं. कमी प्रमाणात पाणी टाकलं ना तीन शिट्ट्या झाले की आपलं भाजी शिजते. मग त्याच्यानंतर हे बघा, आणि कसं तीळच घालले शक्यतो ह्या भाजीला तीळच घालून करायचं. मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी केले, तीळ आणि शेंगदाण्याचं हे आलं लसूणच घालून अशीच करते ती भाजी. मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची केले. मी कसं का कांदा खोबऱ्याचं वाटण पण होतं ना, कांदा खोबऱ्याचं वाटण घालून ते पण घातले आणि तिळाचं कूट पण घातले. हे बघा बघू शकता तुम्ही, असे हे मिक्सरला सगळं मी बारीक करून घेतले.
मीठ दे मला.
सगळं बारीक करून घेऊन हे बघा अगोदर थोडेसे जिरे टाकून घेतले मी, दोन दोन पळ्या तेल टाकून दोन पळ्या तेल टाकून अगोदर जिरे टाकून घेतले.
जिरे हे बघा, बघू शकता तसं जिरे टा टाकून घेऊन ना लगेच कांदा टाकून घेतले. कांदा कसा या भाजीला थोडासा जास्तच पाहिजे, रानभाज्याला बा कांदा जास्त असला ना रानभाज्या चवीला चांगलं लागते, तर म्हणून थोडासा जास्तीच कांदा टाकले होते मी. कांदा चांगलं परतून घ्यायचं, ब्राऊन कलरचा कांदा होईल लोक चांगला कांदा भाजून घ्यायचं. आणि हळद कसं शिजताना हळद टाकली होती म्हणून हळद थोडीशी कमीच टाकायचं. आणि हे आता खोबऱ्याचं हे कांद्याचं वाटण जे होतं ना ते पण वाटण मी टाकून घेतले. चांगलं असं वाटण म परतून घेते. एकजीव ता झालं ना मग चांगलं आपलं भाजीला चव येते. हे तिळाचं पण वाटण टाकून घेते, मस्त असं तिळानं चव येते आपल्या भाजीला, एक नंबर चवला येते आणि अप्रतिम अशी भाजी लागते, एकच नंबर भाजी होते. रानभाज्या कधी खाल्लं नसेल तर असं ह्या पद्धतीनं तुम्ही करून का खावा. मी पण पहिल्यांदाच करते, कधी केलं नाही काय नाही. हे कोकणी लोकांचं बघून मी भाजी करते. हे असं आपले मसाले जर ड्राय झाले असेल ना तर त्याच्यामध्ये त्या कुकरमधलं जे आपण शिजताना पाणी टाकलेलं होतं ना तेच पाणी मसाल्यामध्ये घालायचं, ते पाणी फेकून नाही द्यायचं. हे असे मी मसाले टाकून घेते, सुके मसाले. हे लाल तिखट टाकून घेतले मी काश्मीरी दोन चमचे आणि काळा येसूर टाकून घेतले अर्धा चमचा साठवणीतला मसाला. तुमच्याकडे जे बी मसाले ते तुम्ही टाकून घेतलं तर चालते, माझ्याकडे होते ते मसाला टाकून घेतले. थोडासा गरम मसाला टाकून घेते, थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकायचं. कसं अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं कुकरला शिजायला टाकताना, त्याच्यामुळे जास्तीचं मीठ नाही टाकायचं. हे बघा तेल कसं सुटते, मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घ्यायचं त्याला. तेल सुटजे लोक शिजवलं ना मग आपलं भा मसाला भाजतंय, कच्चा मसाला राहत नाही, चवीला भाजी चांगली लागते. मसाला कच्चा राहिला ना भाजी तोंडात चांगली नाही लागत चवीला खायला. हे बघा आता असं सगळं मी कुकरमधले भाजी व टाकून घेतले कढईमध्ये. असं चांगलं परतून घ्यायचं ह्याला, चांगलं परतलं गेलं ना तर भा भाजी ही होत नाही, कच्ची नाही लागत, चवीला चांगली लागते भाजी. आणि भाजी पातळ नाही करायची, सुकीच भाजी करायची. हे सुकी भाजी केलं तरी चवीला चांगलं लागते, पातळ नाही भाजी चांगली लागत. पातळ भाजी थोडी विचित्र लागते खायला, चवीला चा भाजी नाही चांगली लागत. अशा पद्धतीने हे भाजी करा तुम्ही आणि मग मला सांगा कशी लागते काय नाही ते रानभाजी. अप्रतिम अशी भाजी लागते, एक नंबर भाजी लागते. तुम्ही खेड्यात असाल तर खेड्यागावात अवश्य भेटते हे भाजी. हे महाराष्ट्रात पण भेटते, कोर्ट भेटते भाजी कोकणात पण, स सगळीकडे चांगलं लागते ही भाजी खायला, अप्रतिम अशी टेस्ट खमंग चव भाजी. चला आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली का. हे बघा आपली भाजी कसं मस्त असं शिजली आहे. आणि बारीक कट करून घेतलेली मी वरनं कोथिंबीर टाकून घेते.
कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊन मी क उतरते क कढई. हे बघा झाकण ठेवून. हे बघा असं मस्त अशी आपली भाजी झाली आहे. दुपारचं जेवणाचे आपले चांगले एकच नंबर जेवण आहे. बघू शकता तुम्ही. सगळे आम्ही जेवायला बसलो दुपारचं जेवण. आमची तनिष्का पण फिरत्या उड्या मारते आहे. आम्ही स सगळे जेवतोय द दुपारचं जेवण. हे बघा बघू शकता भात आहे आणि ते रात्रीचा पण भात होता, मी फोडणी टाकून घेतलं आहे. आम्ही कशाला नाश करायचं, वाटोळं करायचं नाही म्हणून ते केलं. शेवग्या शेंगाची आमटी आहे, हे मोठ्याची भाजी आहे, भाकरी आहे, भात आहे. ते रात्रीचं भाताला फोडणी देऊन घेतले. मस्त असं आपलं एकच नंबर जेवण होते जबरदस्त दुपारचा. या जेवायला जेवण करू. मस्त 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 असं जेवण आणि पोट भरून जेवण जेवते. ते मुलं पण जेव जेवले पोट भरून. आता मी माझी मुलगी जेवतोय. त्यांना जेवा म्हणलं तर त्यांनी नगं म्हणले ते. हे बघा मस्त असं मी सुद्धा खाऊन ब बघते कशी झाल्या काय नाही. कधी खाल्लं नव्हतं, पहिल्यांदाच मी खाल्ले, खाऊन बघते. भारी एक नंबर भाजी झाल्या. आणि हे बघा आता संध्याकाळच्या जेवणाची पण आपली पांढऱ्या ज्वारीची भाकर, हे तांदूळ कुंदराची म्हणा किंवा राजगिरीची भाजी, हे मिरची तळलेली आणि हे मोठ्याची भाजी. मस्त भाजीचं जेवण आहे आता संध्याकाळचा बेत आमचा. कच्च्या शेंगा आहे ती. आमचा मोलू बसला, माझा मुलगा आलाय, मुलगा जेवायला बसला आता आलाय, अंग आंघोळ केलाय, कपडे काढून बसलाय तसंच. व गरम होते म्हणून कपडे काढलाय त्यानं अंगातले. ते पोराला का सांगितलं, पोरं पण हसते. तर हे आमची च चऊ पण बसल्या खुर्चीवरती. तनिष्का आमची झोपते. हे बघा जेवणाचं सगळं आणून ठेवलं मी इकडं बाहेर. आजचं जेवण.